त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन पुन्हा आपल्या या मतदारसंघाचा विकासाचा कायापालट या मतदारसंघाचा करून घ्यायचा आहे. मतदारसंघाचा केला होता. रवी भाऊ आणि आमच्या कार्यकर्त्यांना सांगत होते की म्हणे की आपल्याला या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात निधी आणून या तिन्ही तालुक्याचा आपल्याला कायापालट करायचा आहे. हे स्वप्न दादांनी 2019ला पाहिलं होतं, पण त्यावेळेस सरकार महाविकास आघाडीचं आलं आणि कोरोनाचा पिरियड आला आणि कोरोनाच्या पिरियडमध्ये कोणीही माणूस घराच्या बाहेर निघत नव्हता. अशाही कोरोनाच्या पिरियडमध्ये गेलं आणि तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकार आपलं आलं आणि सरकार आल्यानंतर अडीच वर्षामध्ये जवळपास 2300-2400 कोटी रुपयाचा निधी आपल्या मतदारसंघामध्ये आणला आणि मतदारसंघाचा विकासाचा <coughs> कायापालट त्यांनी करून दाखवला. माजी आमदार जिल्हा परिषदमध्ये ज्या ज्या वेळेला आमची सभा व्हायची त्यावेळी ते यायचे आणि सांगायचे, अहो तुमचे आमदार काही करू शकत नाही असे बोलायचे. आणि मी त्यांना सांगो, आमची जर सत्ता असती तर दादानं हे करून दाखवलं असतं. आणि खरंच दादानी ज्या सत्ता आली, सत्ता आल्यानंतर पूर्ण मतदारसंघामध्ये दादा ज्यावेळी आमदार होते, कोरोनाचा पिरियड हा संपत होता, त्या पिरियडमध्ये हे माजी आमदार धानोरा शिकरा ते वाघोडा गाव हा जो रस्ता आहे, धानोरा शिकरा गावामध्ये गेले असता तिथले लोक म्हणायचे की माजी आमदाराला की भाऊ हा रस्ता करा. माजी आमदार त्याला म्हणायचे की हा रस्ता होऊ शकत नाही, कारण त्यांनी हे सांगितलं की तुम्ही जर हा रस्ता करत नसेल तर आम्ही प्रतापदादाकडून करून घेऊ. त्यावेळेच्या 2019च्या निवडणुकीमधले शब्द आहे, त्यांनी ते बोलला होता हा रस्ता होऊ शकत नाही, माझ्या तळ हाताला केस फुटेल, हा रस्ता होऊ शकत नाही. हे शब्द त्या धानोरा शिकरा लोकांच्या वासियांशी ते बोलले होते. पण दादा आमदार झाले, सत्ता नसताना त्या रस्त्यावर 35 लक्ष रुपयाचा निधी 25 पंधरातून टाकून ते काम आज त्यांनी दादांनी पूर्ण केलेलं आहे. असे बोलणारे आमदार ह्या तिन्ही तालुक्यातून असंच नाही, पाथरगाव सिंचन उपसा सिंचन होतं, आम्ही सुद्धा प्रचारात होतो. त्यावेळेस ती मंडळी हेच म्हणायची की भाऊ आम्ही प्रचारात असताना आम्हाला बोलावलेलं, आम्ही गेलो आणि त्यावेळेस ते लोक सांगत होते, माझी त्यावेळेस ते तत्कालीन आमदार होते, त्यांनी म्हटलं, ते लोक सांगत होते की भाऊ हा तुम्हाला पाथरगाव सिंचन उपसा करावे लागते. आम्ही त्याला म्हटलं, त्यांनी म्हटलं म्हणे होऊच शकत नाही, हे काम होऊ शकत नाही. त्यावेळी त्या गावच्या लोकांनीच म्हटलं की आम्ही वा प्रतापदादाकडून करून घेतो. त्यावेळेस हे शब्द वापरले की हा होऊ शकत नाही, माझ्या तळ हाताला केस फुटेल असं शब्द वापरले. आणि दादा आमदार झाले, सत्ता नसताना सुद्धा पाथरगाव सिंचन उपसाचं त्यांची नगरपरिषद सत्ता होती, ते करू शकले नाही आणि दादानी ते काम केलं आणि त्याचं 2 ते 3 महिन्यापूर्वी भूमिपूजन झालं, त्या कामाचं सुरुवात झाली. माजी आमदार तिथल्या अधिकाऱ्याला म्हणायचे, पण एवढ्या लवकर तुमचं काम हे कसं काय सुरू होऊन राहिलं? त्यांनी सांगितलं की दादानी पाठपुराव्यामुळं, दादाच्या वरून प्रेशराईजमुळं दादाने हे काम करून घेतलं आहे. तो सुद्धा आश्चर्यचकित झाला माजी आमदार की एवढ्या लवकर हे काम मंजूर करून कामाला सुरुवात कशी झाली? आज त्या कामाला सुरुवात झालेली आहे. ही कामं आपल्या मतदारसंघामध्ये दादानी केली. दादानी तीर्थक्षेत्र योजना अंतर्गत, ब वर्ग योजनेअंतर्गत 80 कोटी रुपयाचा निधी आपल्या तिन्ही तालुक्यामध्ये आणला. 25-15 योजनेअंतर्गत प्रत्येक 40 कोटी रुपयाचा निधी आपल्या मतदारसंघात आणला. प्रत्येक गावामध्ये आज 70% गावामध्ये दादानी सभागृहाची कामं केली आणि अंतर्गत कॉन्क्रीट रस्त्याची कामं केली. आणि एवढंच नाही की शेतकऱ्यासाठी जीवनदायी ठरणारा शेतकरी पाणंद रस्ते, 850 किलोमीटरचे रस्ते तिन्ही तालुक्यामध्ये दादानी मंजूर केले आणि त्या कामाच्या वर्कआउट झालं, त्या कामाला सुरुवात झाली. आणि त्याच्यात सुद्धा माजी आमदारांनी तक्रार केल्या, काही रस्ते झाले, काही रस्ते थोडेफार त्याच्या तक्रारीमुळे थांबले. आज जर ते शेतकऱ्याचे रस्ते झाले असते तर शेतकऱ्याला शेतात जाण्यापर्यंत सोय झाली असती. असे अनेक कामं आहे. त्याचं जे पानठेल्याचं जे दुकान होतं आपल्या रोडवरचं, ते त्याच्यावर स्वतः JCB लावून ते पूर्ण दुकान उठवलं आणि त्यासोबत 25 लोकांचे कुटुंबाचे, 25 लोकांचे कुटुंब त्यांनी उद्ध्वस्त केलं. अशा हा आमदार की ज्याचं काम केलं नाही किंवा त्याच्यासोबत राहिला नाही तर त्याच्यावर अन्याय अत्याचार माजी आमदारांनी सतत 15 वर्षामध्ये केला. म्हणून हे विसरता कामा नये. आज तुम्ही माजी आमदाराच्या घरी जर कोणी जर कामासाठी जर गेलं तर पहिलं नंबर तो गावच्या कार्यकर्त्याला फोन लावते, हा व्यक्ती माझ्यासाठी कामासाठी आलेला आहे. होता हा आपल्या पक्षाचा नाही तर त्याचं काम करायचं नाही आणि त्याला खाली हात त्याच्या घरून वापस यायचं. त्याच्या घरी गेला तर दादा त्याचं काम करायचं, त्याला मान सन्मान द्यायचा, असं काम दादाने आपल्या मतदार झालेलं आहे. आज तुम्हाला सांगतो, एकीकडे तुम्ही माझे आमदार.